नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे ताज्या वट वाटाणे किंवा मटरपासून कचोरी चाट. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कचोरी तयार करायची आहे. तर इथे मी पूर्ण असं गव्हाचं पिठाचा वापर करून अशी मस्त अशी टम फुललेली कचोरी करणार आहोत. तर चला, इथे मी या दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा किंवा सुजी टाकायची आहे की ज्याने कचोरी मस्त अशी खुसखुशीत तयार होते. त्यानंतर एक चमचा आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला एक ते दोन चमचे मस्त असं गरम नाही करायचं, नॉर्मल असं आपल्याला तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे मी एक चमचा तूप आणि एक चमचा तेल टाकून घेतले की ज्याने कचोरीला टेस्ट खूप छान येते. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हा, मी इथे मीठ टाकायचे विसरले, तर इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि हे कोरडं सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे की ज्याने सर्व पिठाला व्यवस्थित असं मिक्स होईल. त्यानंतर आपल्याला इथे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्टसर असं म-, मळून घ्यायचं आहे. चला, पीठ तर मळून झाले. पीठ भिजेपर्यंत इथं बाकीची तयारी करूया. तर इथे मी एक वाटी हे ताजे मटर घेतले, ते आपल्याला थोडेसे तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचे की ज्याने कचोरीला टेस्ट खूप छान येते असे मटर भाजल्यामुळे. आता हे भाजता मटर भाजतानाच त्यामध्ये आपल्याला एक पाच सात ल-, हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच एक चमचा जिरे, एक, एक अद्रकचा तुकडा, त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतले, अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि यामध्ये आपल्या पाच सात लसणाच्या पाकळ्या टाकून हे एक दोन तीन मिनिटं असं झाकून ठेवायचे की ज्याने मटर आहे ते व्यवस्थित भाजले जातील. तर हे आता आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचे आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून जाडसर अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही जर बाइंडिंग येत नसेल तर तुम्ही एक दोन चमचे बेसन पीठ वापरू शकता मटर भाजताना किंवा मिक्सरमधून बारीक करताना. तर हे वाटण्याच्या पूर्वी, मिक्सरमधून पेस्ट करण्यापूर्वी इथं मी एक चमचा ब्लॅक सॉल्ट आणि एक चमचा चाट मसाला वापरला आहे. चला, आता हे मिक्सरमधून बारीक असं काढून घेतलंय किंवा बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. ते जे आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ सुद्धा व्यवस्थित असं भिजले गेले. तर बघा, चला आता आपण कचोरी तयार करूया.
I'm just trying to get to you like I want.
चला इथे तेल सुद्धा गरम झाले. मी दोन तीन कचोऱ्या तयार करून घेतले. तर चला आपण हे दोन तीन कचोऱ्या व्यवस्थित बघा कढईमध्ये जेवढ्या बसतील, शक्यतो खूप असं अडचण करायची नाही, नाही तर क-, कचोरी ही व्यवस्थित फुगली जात नाही. बघा मी इथे तीन अशा कचोऱ्या तळून घेत आहे. आपल्याला हे मीडियम फ्लेमवर किंवा मध्यम आचेवर व्यवस्थित अशी कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप हाय फ्लेमवर ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या नाही तर फुलत नाहीत किंवा फुगत नाहीत कचोरी किंवा खुसखुशीत होत नाहीत. चला आता राहिलेल्या सुद्धा आपण कचोऱ्या तयार करून घेऊया. चला इथे माझे सर्व कचोरी असे तयार करून तळून झालेत. तर चला आपण ह्या ताज्या मटर कचोरीचं चाट तयार करूया. तर इथे मी दोन कचोरी असे त्याचे तुकडे करून घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तुकडे करून घ्या. त्यानंतर यामध्ये आपण चिंचाची चटणी, पुदिन्याची चटणी टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर दोन तीन चमचे दही टाकून त्यावर बारीक अशी शेव टाकून घेणार आहोत. तर मस्त असे ताज्या मटरची कचोरी चाट तयार होते. तुम्ही सुद्धा एकदा जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी मस्त अशी टेस्टी अशी ताजी मटरची कचोरी तयार होते. तुम्ही सुद्धा एकदा जरूर ट्राय करा. Thank you, bye bye.